मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर काय व्हायरल होईल याचा काही नियम नाही. अशा काही गमतीशीर व्हिडिओ असतात, त्या व्हिडिओ नेटकरी उचलून धरतात आणि अशा व्हिडिओ आपसुकच व्हायरल होतात. काय आहे हा नक्की व्हिडिओ, चला पाहूयात. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की दोन मुले भाजी विकण्यासाठी गावात आलेली असतात. ती मुले 10 रुपयाला एक अशा भावाने मेथीच्या जुड्या विकत असतात. पण तिथेच उभा असलेला एक व्यक्ती त्यांचं हे निरागस संभाषण रेकॉर्ड करत असतो. तो व्यक्ती त्या मुलांना प्रश्न विचारतो. तो व्यक्ती त्या मुलांना म्हणतो की जर 10 रुपयाला एक जुडी असेल तर मला 30 रुपयाला 2 जुड्या दे. परंतु तो मुलगा भाजी देण्यास नकार देतो. या प्रश्नावर तो भाजीवाला मुलगा उत्तर देतो की तुम्हाला 30 रुपयाला 2 जुड्या मिळणार नाहीत, तुम्हाला 20 रुपयाला 3 जुड्या मिळतील. त्याचा हा निरागस आणि प्रेमळ व्यवहार या व्हिडिओमध्ये कैद झाला आहे. साहजिकच त्याने 30 रुपयाला 2 द्यायला पाहिजे होत्या, पण तो 20 रुपयाला 3 द्यायला तयार आहे. म्हणतात ना, मुलं ही देवाघरची फुलं, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.
कितीला आहे?
झालंय.
मग 20ला दोन दे की. का मग 30ला दोन दे.
येतच नाही. कवट्यात 20 रुपयाला तीन येतात.
तुझ्याकडे येत नाही काय? लका हे काय बरोबर नाही हो. 10ला एक म्हणलं तू 20ला दोन मारल्यावर 20ला दोन देत नाहीस.
धरून आणले का?
होय, धरून.